नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकेचे देखील निवडणुका होण्याची शक्यता. निवडणुका होणार असल्याने नंदुरबार जिल्ह्यातील इच्छुकांकडून तयारीला सुरुवात. सर्वच इच्छुक उमेदवारांना निवडणुकीची प्रतीक्षा लागली आहे. राज्यात विधानसभेच्या निवडणुका संपल्या आहेत, त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार त्याची शक्यता असल्याने नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा या चार नगरपालिकांवर गेल्या तीन वर्षापासून प्रशासन आहे. त्यामुळे या नगरपालिकेच्या निवडणुका लागणार असल्याने इच्छुक उमेदवाराकडून तयारी करण्यास सुरुवात झाली आहे. राज्यात ज्याप्रमाणे महायुती सरकारला यश मिळाले आहे त्याप्रमाणे आता नगरपालिकेमध्ये देखील यश मिळणार, यासाठी सर्वच पक्षांच्या इच्छुक उमेदवारांकडून नगरपालिकेच्या निवडणुकांकडे लक्ष लागले असून सर्व इच्छुक उमेदवारांना निवडणुका कधी घोषित होतात याची प्रतीक्षा लागली आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.